आज सर्व ग्रामस्थांच्या मी विजय नामदेव कांदा नुकसानी संदर्भात मावडी ग्रामस्थांच्या मागणीनुसार आज विशेष ग्रामसभा आयोजित करण्यात आली होती या ग्रामसभेमध्ये कांदा पंचनाम्यांचे जी काही जबाबदारी होती ती जबाबदारी कृषी यांची होती की तलाटे मॅडम यांची होती या संदर्भात ही ग्रामसभा आयोजित करण्यात आली होती तर ग्रामस्थांच्या सर्व सूचनेनुसार सांगोपांग चर्चा आजच्या सभेत झालेली आहे तर ग्रामस्थांच्या म्हणण्यानुसार आम्ही ठराव केलेले आहेत हे ठराव कोणतेही प्रस्थितीत बदल केले जाणार नाहीत ग्रामस्थांना शंका आहे की काही दबावपोटी हे ठराव बंद बदलले जातील तर मी ग्रामस्थांना आश्वासित करू इच्छितो की या ठरावातील कोणतेही बदल केले जाणार नाहीत ग्रामस्थांनी ज्या ज्या सूचना केलेल्या आहेत त्या त्या सूचना व्यवस्थितरित्या त्याचे पालन केलं जाईल आणि त्या पद्धतीचा ग्रामसभेचा ठराव माननीय तहसीलदार गटविकास अधिकारी आणि वेळ पडली तर मंत्री महोदय आणि उपजिल्हाधिकारी जिल्हाधिकाऱ्यांपर्यंत दिकारे, पण पोहोचवले जातील अशी मी सर्व ग्रामस्थांना या आश्वासित करू इच्छितो धन्यवाद ग्रामस्थांच्या सूचनेनुसार या सर्व गोष्टींसाठी कृषी सहाय्यक मावळीचे कृषी सहाय्यक नाव श्रीमती आखाडे मॅडम या जबाबदार आहेत असं ग्रामस्थांचं म्हणणं होतं तर त्यांच्या बदलीचा ठराव ग्रामस्थांच्या सर्वनुमते आपण तो आज पारित केलेला आहे तर तो ठराव आपण वर कृषी कृषी खात्याकडे आपण तो अहवाल पोहोचवणार आहोत मागणी मे दोन हजार पंचवीस जे मध्ये जे पंचनामे वगैरे झाले त्या संदर्भात आपल्या सभेमध्ये सभेमध्ये ते चर्चा झाली ओके त्या संदर्भात आपण तो योग्य निर्णय घेतलेला आहे त्यानंतर पुढचा जो आहे भूतकाळात काय असा प्रकार काही घडू का नये म्हणजे बुड भविष्यामध्ये असा काही प्रकार घडू नये ओके झालेले जे पंचनामे होते ते पंचनामे वे वेळच्या वेळी करण्यात त्या सर्वांना सूचना केलेल्या आहेत आणि दुसरी गोष्ट जर समजा एखाद्या शेतकरी एखाद्या अधिकाऱ्याला समजायचं बोलला असेल समजायचं कारण त्याचा तो अधिकार आहे जर एखाद्या शेतकऱ्याचं समजा नुकसान जर होत असेल ओके त्या अधिकाऱ्याचं ते सांगणं त्या कर्तव्य त्या शेतकऱ्याला सांगणं त्या अधिकाऱ्याला कर्तव्य आहे ओके तर त्या शेतकऱ्याला कुठल्या एका अधिकाऱ्याने टार्गेट करू नये ओके अशा पद्धतीने निर्णय झाले तुमची समजा काय मताला मी काही करू शकत त्यांना असं वाटत असेल मॅडम काम नाही करत हे त्यांनी त्यांच्या मनाला विचारावं आणि सर्वांनी विचारावं मॅडम काम करत नाही का मॅडम तुम्हाला दिसत नाही का मॅडम नाही का प्रत्येक स्पॉटवर हजर असते की नाही हे ते शेतकरी स्वतः सांगेल तुम्हाला पण ठराव केलेला आहे की बदली करण्यात यावी म्हणून काय वाटतं तुम्हाला तरी म्हणजे काम केलं नाही असं वाटतं का आज जी परिस्थिती उद्भवली याबद्दल नुकसान भरपायची यादीत लोकांची नाव न आले त्याबद्दल आणि तुम्ही मान्य पण केला पंचनामे जमा नाही केले म्हणून तलाठी मॅडमजी पंचनामे मी धन्यवाद मॅडम आशा कृष्ण महाराज आज काय होत आमच्या गावात शेतकऱ्यांच्या मागणी सर नेमकं बोला ना विषय असा होता की शेतकऱ्यांना जे कांद्याची नुकसान का का भरपाई ती न भेट घ्यायचं ग्रामसभाला कृषी अधिकारी बोलतोय कृषी अधिकारी आणि तलाठी मॅडम कडनं वेळेवर पंचनामे वरती न गेल्यामुळं कृषी अधिकारी कृषी अधिकारी आता बदलीचा बदलीचा ठराव हो के केला आहे गावकऱ्यांच्या मागणीनुसार ग्रामस्थांनी बदलीची मागणी केली कृषी अधिकाऱ्यांची तसं ठराव दिलाय श्री आरजी दळवी ग्रामपंचायत अधिकारी ग्रामपंच मावडी आज दिनांक आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी ग्रामस्थांच्या विनंतीनुसार विशेष ग्रामसभेचे आयोजन करण्यात आले होते यामध्ये माहे मे दोन हजार पंचवीसमध्ये जे नुस नुकसान झालं होतं त्यामध्ये शेतकऱ्यांचे पंचनामे झाले होते त्या, पंच त्या संदर्भात पंचनामे हे वेळेवरती जमा का झाले ना अशा ग्रामस्थांची मागणी होती त्याच्या अनुषंगाने ग्रामसभा आयोजित केली होती त्या ग्रामसभेमध्ये विविध विषयावरती ग ग्रामसभेमध्ये चर्चा करण्यात आलेली आहे आणि त्यानुसार ग्रामस्थांनी या सदर झालेली चर्चा चर्चेवरती चर्चेची अंमलबजावणी तात्काळ करण्यात येईल काही प्रामाणिक काम केलं असेल तर ते सांगा आम्ही ते ऐकू तुमचं तुम्ही सांगा त्या घरी का बोला चुकी झाली आहे ना नाही <laughs> <आगे। laughs> <laughs> बरं चूक झाली आता रिपेअर काही होऊ शकतं का ते सांगा शंभर टक्के आश्वासन द्या आम्ही ठराव अजून लावून आम्ही ठराव लावून द्यायला माउडी तर मी पंचनामे माझे पंचनामे हे तळेगाव वडील हे चालू होते तोपर्यंत मी प्रत्येकाच्या शेतकऱ्याचे बांधावर जाऊन प्रत्येकाचे पंचनामे केले तिथे त्याला ती हजर नव्हते त्याच्यामुळे मी नाही कसं होतं मला ते करणंच होत तर मी चार ही गावामध्ये मीच येणं जाणं माझं चालूच होतं पंचनामे माझी चार गावात चालू असताना एकमे झालं की मॅडम हे पंचनामे केले आणि सत्तावीस तारखेला त्या हजर झाल्यानंतर मी त्यांना फोन केला होता सर एकोणतीस तारखेला आपले पंचनामे असे असे करून आपल्याला कांदापोळी वेगळ्या करायच्या आणि आपल्याला उघड्या कांद्याचे पंचनामे जमा करायचे तर मॅडम हो म्हटल्या आणि त्याच्यानंतर मी जे पण माझ्या हाताब्यात असलेले पंचनामे मी जमा केले त्यांचे पंचनामे राहून गेले त्याच्यानंतर त्या एक महिन्याने पंचनामे जमा केले केलेल्या असताना त्यांचे पंचनामे तिथे जमा करून घेतले नाही तर त्याला उशीर झालेला होता त्यामुळे ते पंचनामे जमा म्हणजे तुमची सदस्य कमेटी हे तीन तिन्ही पण जबाबदार असतात गोष्टीला आणि हे पंचनामे तर माझ्या हाताब्यात पंचनामे असते तर मी येऊन ही पंचनामे जमा करून त्याची हीच नाही का खूप मोठी जबाबदारी होती ही पंचनामा जमा करण्याची जेवढी पंचनामे होते तेवढे पण आम्ही आता जे पंचनामे जे होतील तेवढे प्रयत्नाने आम्ही करणार नाव आठ नऊ दोन हजार पंचवीस रोजी तुमचं तुमच नाव काय माझं नाव विकास चिंदुजुले हा राहणार मावडी तालुका मी दोन हजार पंचवीस मध्ये पावसामुळे जे नुकसान झाली त्या hmm. नुकसानीचे पंचनामे झाले पण तालुका दरबारापर्यंत ते पंचनामे पोहोचले नाही hmm. hmm. त्याच्यामुळं आमच्या गावचे जवळजवळ ऐंशी लोक त्या नुकसान भरपाई वंचित आहेत त्या संदर्भात ग्रामसभेमध्ये ठराव घेतला आणि विचारणा केली अधिकारी कृषी अधिकारी तलाठी मॅडम त्यांना विचारणा केली आणि ग्रामसभेवर ठराव पास केला आहे आणि आता आम्ही तहसीलदार कार्यालयापर्यंत जाणार आहोत असं या बैठकीदरम्यान ठरलेलं आहे बोला नमस्कार संतोष मडे मावडी मे महिन्यात झालेल्या नुकसानी पावसामुळे झालेल्या नुकसानीमध्ये कृषी अधिकारी कृषी सहाय्यक जे आहेत त्यांनी व्यवस्थित पंचनामे न केल्यामुळे आणि झालेले पंचनामे जिल्हा पातळीवर तालुका पातळीवर न पोचलावल्यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांचं नुकसान झालं आणि त्या शेतकऱ्यांच्या सर्वांची माझ्यासाठी एक मागणी आहे की त्यांचे पंचनामे पुन्हा तालुका पातळीवर पाठवले जावे त्यासाठी आजचा हा ठराव घेतला ग्रामपंचायतीने आणि सर्वांनी एकमताने तो ठराव मंजूर केला आणि आता शासनाकडे हीच विनंती की झालेले पंचनामे परत घ्या आणि जर असे भविष्यात असे आज बेजबाबदार अधिकाऱ्यांवर कारवाई करा आणि हे खरोखर खूप चुकीचे झालेले जे झालेले ते आता त्याबद्दल सर्व म्हणजे जनता दुःखी आहे शेतकरी दुःखी शेतकऱ्यांच्या जखमी मीठ सोयासारखं केलेलं आहे आणि यांना शेतकऱ्याविषयी कुठली आपुलकी नाही आहे लक्ष